बातमी आहे नागपूरमधून अतिशय धक्कादायक हुंडाबळी संदर्भातली. सासरच्या जाचाला कंटाळून एका नवविवाहितेने लग्नानंतर अवघ्या पस्तीसच दिवसांमध्ये गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी मयुरी ठाकरे डाहुले हिचा अभिषेक डाहुले सोबत पंचवीस एप्रिलला विवाह झालेला. विवाह झाल्यानंतर मयुरीच्या सासू आणि सासऱ्यांनी लग्नामध्ये झालेल्या खर्चाच्या भरपाईसाठी पैशाचा तगादा लावला. सासरच्या मंडळींचा पैशासाठी जाच सुरू होता आणि अशातच मयुरीने गळफास लावून घेत आत्महत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणामध्ये बुट्टीबोरी पोलिसांनी पतीसह सासू आणि सासऱ्याला अटक केलेली आहे.
सोनेगाव बोरी गावामध्ये मुलगी नामे मयुरी दारुले हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या संदर्भात तिचे वडील बाबाराव ठाकरे यांनी तक्रार दिल्यावर.